नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जिल्ह्यातील प्रत्येक कार्यालयात 3 डिसेंबर हा दिव्यांग दिवस साजरा करा, प्रहारचे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. राज्य शासनाच्या सन 2011च्या परिपत्रकानुसार जिल्हा परिषद, पंचायत समितीसह सर्वच कार्यालयात 3 डिसेंबर हा दिव्यांग दिवस साजरा करण्यात यावा असे आदेशित असताना देखील दिव्यांग दिवस कार्यालयात साजरा करण्यात येत नाही. त्यामुळे यावर्षी 3 डिसेंबर दिव्यांग दिवस सर्वच विभागात साजरा करण्यात यावा अशी मागणी धुळे जिल्हा प्रहार अपंग क्रांती संघटनेने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी प्रहार अपंग क्रांती संघटनेचे शशिकांत सूर्यवंशी, राजेंद्र चौधरी, जयेश बावा यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
मी प्रहार दिव्यांग संघटना जिल्हाध्यक्ष शशिकांत सूर्यवंशी. आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आज सगळे आमचे दिव्यांगाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आम्ही उपस्थित आहोत. 3 डिसेंबरला जागतिक अपंग दिवस येत आहे. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लेवलला हे शासकीय लेवलला दिव्यांग साप्ताहिक दिवस साजरा करण्यात यावा असं आम्ही कलेक्टर मॅडमना निवेदन केलेले आहे. आणि दिव्यांगांच्या ज्या बऱ्याचशा मागण्या आहेत, घरकुल असो, रेशन कार्ड असो, काही इतर दिव्यांगाचं सर्टिफिकेट आणि दिव्यांगांना संजय गांधीचं मानधन आहे ते 1500 रुपये मिळत आहे, ते आता नवीन GR प्रमाणे 2500 रुपये झालेले आहे. तर अद्यापही बरेचसे दिव्यांगांना मिळत नाही, त्यासाठी बी आम्ही कलेक्टर मॅडमना निवेदन केलेले आहे. आणि आज आनंदाची गोष्ट असं आहे की कलेक्टर मॅडमने आपल्या कलेक्टर जे कार्यालय इमारतीला लिफ्ट मंजूर झालेली आहे आणि लवकरच ते लिफ्टचं काम चालू होणार आहे आणि दिव्यांगांना सुरळीत ज्या कार्यालयामध्ये जाण्यासाठी एक चांगली बातमी कलेक्टर मॅडमने आम्हाला आज दिली.